आज काय बरं आहे नवीन? उन्हाळा आहे. तर मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, beauty tips असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. <clears throat> तर उन्हाळा आहे तर आम्ही चष्मा ज्यांना आहे त्यांनी आम्ही काय करावं, तर ती आयडिया मी तुम्हाला सांगते. ज्यांना चष्मा आहे त्यांच्यासाठी डे नाईट गॉगल घालायची तर पद्धत आहेच, किंवा ती तो ऑप्शन आहेच, माझ्याजवळ आहे हा डे नाईट गॉगल माझा. म्हणजे दिवसाही वापरू शकते, रात्रीही वापरू शकते. ह्या ग्लासेस अशा आहेत की त्या रा उन्हामध्ये गेल्यावर आपोआपच ब्राऊन होतात. तर हा माझा डे नाईट गॉगल आहे. पण मी आत्ता जे घातलेला आहे हा जो गॉगल आहे हा गॉगलच आहे आणि आतमध्ये मी असा चष्मा ठेव घातलेला आहे. तर कुठेही बाहेर जायचं असेल, स्वतः जर का मी ड्रायव्हिंग करत नसेल तर मग हे असं मी ऑप्शन मी वापरतेच की चष्म्यावरती गॉगल घालायचा, असं छान बसतो, मस्त दिसतो. तर हा ऑप्शन मी मुद्दाम तुम्हाला सांगितला, कारण की ज्यांना चष्मा असतो त्यांना असा प्रश्न पडतो की कसं काय वापरायचा. पण हे मी तुम्हाला सांगते, हा माझा गॉगल नीट बसणारा आहे म्हणून मी तो घालू शकते. पण माझ्याकडे आणि एक चांगल्या प कंपनीचा गॉगल आहे, त्याला मला सेट करून आणायचा आहे जरासा. इथे या काड्या अशा सेट करून आणायच्या आहेत, म्हणजे हाही माझा छान बसेल, हाही मस्त बसतो. हा आमच्या नंदुबाईंनी दिलेला आहे बरं का मला, त्या कुठेतरी परदेशी गेल्या होत्या तर त्यांना अशी आवड आहे, मग त्यांनी मला हा दिलेला आहे गॉगल. मी जपून ठेवला आहे त्यांची आठवण, आणि आठवण म्हणजे आहेत त्या, पण त्यांनी दिलेला हा गॉगल आहे. आणि त्यांच्या मी सगळ्या वस्तू खूप आवडीनं वापरते, कारण त्यांना खूप वस्तू आणायची सवय आहे आणि फिरायची सवय आहे. मला फिरता येत नाही, मला कुठे जाता येत नाही, पण माझ्या खूप वस्तू वापरायची मला सवय आहे. मग मी जरी बाहेर गेले नाही तरी माझी हौस मी घरातल्या घरात पूर्ण करून घेते. तर हा एक माझा कॉटनचा ड्रेस तुम्हाला मला दाखवायचा होता. मग तुम्ही म्हणता की मॅडम तो मोबाईल स्टँड जरा वर ठेवा, हे करा ते करा, ते मी बरोबर खिडकीत ठेवते, तो तिथे स्टँडवर ठेवत नाही मी. तर त्यामुळे बऱ्याच वेळेला वरचा पंखा दिसत असतो आणि मी तुम्हाला दिसत नसते, बऱ्याच वेळेला असं होतं. पण मी हा मोबाईल खिडकीत ठेवलेला असतो. तर हा माझा कॉटनचा ड्रेस, हा वन पीस आहे बघा. आणि याच्या खाली मी ह्या मरून नाही चॉकलेटी रंगाचीच मी लेगिन घातलेली आहे बघा, दिसतोय का बघा. हा वन पीस आहे.
पण इथे ह्या कट आहे त्यामुळे इथे तुम्हाला दिसते की या ठिकाणी मी ही लेगिन वापरलेली आहे. हा मस्त छान दिसणारा आणि खूप मला स्वतःला कम्फर्टेबल वाटतं याच्यामध्ये. आणि याच्यावर बारीक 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 टिकले आहेत, तुम्हाला दिसत आहेत की नाही मला माहीत नाही. खूप छान डिझाईन आहे ह्याचं, टिकले आहेत त्याच्यावरती. ह्याचे हात पण मस्त आहेत, असे डबल फ्रील आहे याला. तर साधारणतः मी पाचशेला वगैरे हा घेतला होता. मी दुकानात जाऊनच खरेदी करते, मी ऑनलाईन खरेदी करत नाही, त्यामुळे बऱ्याच वेळेला मला असं बघता येतं, बार्गेनिंग करता येतं. तर मला हा खूप जास्त सांगितला होता आणि मी पाचशेतच हा घेतलेला आहे, कारण की त्या दिवशी मी बरीच खरेदी केली होती, त्याच्यात हा पाचशेला. तर बघा ही डबल फ्रील आहे, एवढे हात आहेत, त्यामुळे आपल्याला सनकोट घालायची गरज लागत नाही. आणि मस्त मस्त म्हणजे हे मला डिझाईन तुम्हाला दाखवायचं होतं ॲक्च्युली. तर हे कान हे मी कानातले घालून बाहेर जाऊ शकत नाही, मी इथे दाखवायलाच फक्त घातलेले आहेत, कुठेतरी फिरायला जाताना नक्की घालू शकते. तर हे असे कानातले आहेत, त्याच्यावरती अशी फुलं आहेत, तीस रुपयाचे आहेत हे. <clears throat> कधीतरी दिवाळी मार्केटमध्येच घेतलेले आहेत. आणि याला पण मणी आहे म्हणून मी आज हे मॅचिंग केलेलं आहे असं. आणि ही अशी ह्याला बटणं लावलेली आहेत आणि इकडे ही अशी फिटिंग करण्यासाठी नाडी आहे. तर असं हा ड्रेस बघा तुम्हाला कसा वाटतोय, वन पीस. मला तर हा खूपच मस्त वाटतो आणि वाटला तसा मी हा दुसऱ्यांदाच घातलेला आहे विकत घेतल्यापासून. तर आता ह्याच्यानंतर मी हा नेहमीच वापरीन, कारण जेव्हा मी घेतला तेव्हा वन पीसची फॅशन फार होती आणि त्याच्यानंतर ती फॅशनच एकदम गेली, मग मला वन पीस घालायला नको वाटायला लागला. पण आता उन्हाळ्यात खूप छान वाटेल मला हा वापरायला, तर नक्कीच मी वापरीन. आणि याच्यावरची ज्वेलरी तर मी तुम्हाला दाखवलीच. आणि एक हे बघा, हे सुद्धा मी मॅचिंग केलेलं आहे चाप. तर आता हे मी चाप जेव्हा तुम्हाला दाखवते तर हे चाप आपल्याकडे असे भरपूर असतात ना, ह्याला कोण क्लचर म्हणतं काय म्हणतं, मी चापच म्हणणार आहे. तर असे चाप आपल्याकडे भरपूर असतात, मग ते कसे ठेवायचे हा मोठा प्रॉब्लेम असतो. आणि आपल्याला वेळेला तुम्ही म्हणता ना की तुम्हाला मॅचिंग कसं काय मिळतं सगळं, तर तुम्हाला मला हे सांगायचं आहे की मी हे सगळे कसे ठेवते हे मी तुम्हाला दाखवणार आहे, दाखवते थांबा, कसे ठेवते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्याकडे असे हे जुने खराब झालेले हँगर असतात, खराब झालेले, हां हे बघा, हे बघा, हे खराब झालेले हँगर आहेत. तर ह्या हँगरला मी असे लावते, हे लगेच सापडतात, हे बघा. आणि हे हँगरला हँगर हा इथं दोरीनं लावलेला हा बघा इथे, आणि हे असे, आणि ह्याला हा इथं लावणार मी असा, बघा हे असे असे हँगरला हँगर लावायचे. याच्यात सगळे मोठे आहेत, हे बघा मोठे, म्हणजे जेव्हा आंबाडा वगैरे बांधायचा असतो त्यावेळेला हे असे मोठे लागतात आणि त्याच्याभोवती केस बांधायचे. तर ह्याच्यावर हे हे बघा गंजलेले खराब झालेले हँगर आहेत हे सगळे. आणि हे आपण जे हँगर आहेत हे हँगर वरती कुठेही असं लटकवू शकतो. म्हणजे समजा इथे समोर आरसा असेल तर तिथे लटकवायचं आणि हे एकाला एक एकाला एक एकाला एक खाली असे, हे बघा हे असे लटकवायचे, तुटत नाही, काही होत नाही त्याला. तर हे बघा हे एकाला एक एकाला एक असे लटकवले, दिसतात का? काय करावं आता, हे नुसतं हलायलाच लागले. बरं इकडे लटकवते, हे असे लटकवले, हे बघा. आणि हे जे लटकवलेलं असतं हे एखाद्या खिळ्याला वगैरे, जिथे आपलं कपाट आहे, कपाटाच्या शेजारी एखादा साधा खिळा भिंतीमध्ये असेल किंवा आपला आपण कपडे लटकवण्यासाठी जे लावलेलं असतं रॅक, असं आडवं पट्टी, त्या पट्टीला सुद्धा एखाद्या पट्टीला आपण असं लावू शकतो. हे बघा, हे अशा पद्धतीने मी हे सगळे चाप ठेवलेले आहेत आणि त्यामुळे मला ते भरकन मिळतात. जे तुम्ही जे मला म्हणत असता की कसे काय तुम्हाला मिळतात, तर हे असे लावलेले आहेत, हे बघा, बरोबर. आणि सगळं खराब झालेले हँगर आहेत, म्हणजे तेही कामाला येतात, हँगर पण कामाला आले, ह्या हँगरला आपण इतर तर लावू शकत नाही. तर हे जे चाप आहेत, क्लचरच म्हणतात त्याला, हे मी अशा पद्धतीने लावलेले आहेत आणि दाखवते. आणि जे आडवे चाप असतात आपल्याकडे, हे अशा पद्धतीचे, हे हे मात्र मी अशी याच्यात ठेवलेले आहेत. जे ह्याच्यामध्ये जे आहेत ते सगळे खड्यांचे आहेत माझे, ह्याच्यात जे आहेत ना हे सगळे जरा हेवी आहेत खड्यांचे, सगळे सगळे खडे मोती हे सगळे याच्यामध्ये असे आहेत.
हे बघा, हे असे हे सगळे मी असे बॉक्समध्ये ठेवलेले आहेत. हे हेवी येते जरासे, हेवी म्हणजे सुद्धा काही फार हेवी नसतात माझे. आणि ह्याच्यामध्ये हे सगळे असे हे प्लास्टिकचे जे आहेत हे सगळे याच्यात ठेवलेले आहेत. हे बघा, दरवेळेलाच काय असे कागदाला लावून आपण ठेवू शकत नाही, तर मग हे असे एकदा वापरले की मग असे ह्याच्यात टाकून द्यायचे. असे हे खूप सारे चाप आपल्याजवळ असतातच आणि परत आपण गेलो की नवीन आपल्याला आवडतात, नवीन आपल्याला आवडतात आणि मग हे काही मला वापरता येत नाही, माझ्या केसातनं हे गळून जातात, त्यामुळे मी नाही हे वापरत. पण हे जे असे हे चाप आहेत, हे वेगळे वेगळे चाप, हे कलेक्शन खूप वर्षाचं, तीस पस्तीस वर्षाचं कलेक्शन आहे असं म्हणायला काही हरकत नाही. ह्यातले खूप सारे जसे जसे मग हातातनं खूप पडतात, सगळ्यात महत्त्वाचं पडले की ते फुटतात, तुटतात आणि टाकून द्यावे लागतात, किंवा मग कुणाला काही आवडले की मग देऊन टाकायचे, घेऊन जा घेऊन जा. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे चाप माझ्याकडे आहेत आणि ते चाप कसे ठेवलेत हे मी तुम्हाला सांगितलं, कारण आपल्या सगळ्यांच्याकडेच हे असे चाप असतात. आणि मग काही जण, आणि कसं असतं, मी एकांच्याकडे बघितलं की त्यांनी ते गंगावन जे असतं ना, केसांचं गंगावन, ते असं टांगलं होतं आणि त्या केसांच्या गंगावनला त्यांनी वेगळे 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 असे चाप लावले होते. पण एका जंग गंगावनला किती चाप लावणार, आणि ते गंगावन बाहेर ठेवलं की खराब होतं धुळीनं. तर मला ही आयडिया जास्त छान वाटली, कुठली तर हँगरला अडकवायची. तर मला असं वाटतं की हे पाच आणि दहा रुपयाचे सगळे चाप असतात, क्लचर जे असतात ते, तर त्याच्यासाठी हे असे जुने हँगर हे सुद्धा उपयोगाला येतात. तर आणि ते कुठेही टांगता येतं, एक असं कुठेही एक खिळा असेल तर त्याला ते टांगता येतं आणि असे पन्नास शंभर जवळजवळ ते क्लचर किंवा चाप असतात ते आपण टांगू शकतो. तर ही टिप तुम्हाला कशी वाटली हेही मला तुम्ही सांगा, कारण की असे बॉक्समध्ये ठेवले ना की ते दरवेळेला हलवायचे असे आणि बघायचे कुठलं घ्यायचं कुठलं घ्यायचं, ह्याच्यासुद्धा असं दरवेळेला असं हलवून हलवून बघावं लागतं. पण <clears throat> इथे मात्र हे काही हलवून हलवून बघावं लागत नाही, तर हे असे आपण लावलेलेच असतात, तर आपल्याला जो हवा तो तसा घ्यायचा. तर म्हणून मला हे मॅचिंग आल्या. <laughs> या कुठे गेला होता आज उशीर दीड बाहेर गेला होता बाबा, आत्ता बाहेर गेलेत.
काय बाबा आहे की ये कोशिंबीर फ्रीजमध्ये ठेवतो.
ठेवा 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 फ्रीजमध्ये ठेवा. तर अशा पद्धतीने हे चाप असे मी लावलेले आहेत आणि म्हणून मी मॅचिंग चाप लावू शकते.
बाबा.